Shree Swami Samarth. गणेशाला वंदन करून या व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पहा, आपण सर्वजण Ganesh chaturthi मोठ्या भक्तिभावाने साजरी करतो, पण एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली का की गणपतीला तुळस का वाहत नाही? फक्त गणेश चतुर्थीलाच ती का वाहिली जाते? तर काय कारण असेल? तसं पाहिलं तर तुळस म्हणजे लक्ष्मीचं रूप. ती शुद्धता, भक्ती आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. प्रत्येक हिंदू घरात तुळशीचं खूप महत्त्व आहे. गणेश पूजेत आपण सुगंधित प्रसन्न वस्तूंचा उपयोग करतो, जसे की दुर्वा, लाल फुलं. आणि तुळस ही विष्णूच्या पूजेसाठी पवित्र मानली जाते. ती गणेश पूजेत निषिद्ध मानली जाते. मग यामागे काय कारण आहे? तर यामागे काही पौराणिक कथा किंवा दंतकथा आहेत. तर एक पौराणिक कथा अशी आहे की एकदा तुळस म्हणजेच देवी वृंदा शंकराच्या भक्तीत मग्न होती. ती गणपतीला अभिशाप देते की तू लग्न करू शकणार नाहीस. तेव्हा गणेश नाराज होतो आणि शाप परत देतो की तुला देवतांच्या पूजेत वर्ज्य केलं जाईल. तर दुसरी दंतकथा ही अशी आहे की एकदा वृंदा ही नदीकाठी पूजेसाठी जाते, तेव्हा गणपती तिला ध्यानात मग्न असताना दिसतात. तेव्हा ही तुळस त्यांच्यावर मोहित होते आणि त्यांच्यासमोर विवाहाची इच्छा व्यक्त करते, परंतु गणेश स्पष्ट नकार देतात. त्यामुळे ती रागाने शाप देते की गणेशांना म्हणते की तुम्ही कधीही लग्न करू शकणार नाहीस. तेव्हा गणेश शांतपणे तिला शाप देतो की तुझी पूजा गणेश पूजनामध्ये निषिद्ध मानली जाईल. अशा प्रकारे तुळशीची ही दंतकथा प्रसिद्ध आहे आणि तेव्हापासून गणेशाच्या पूजनामध्ये तुळस ही वाहिली जात नाही, परंतु ती कधीतरी म्हणजे फक्त गणेश चतुर्थीलाच वाहिली जाते. तर याच्यामध्ये मागे काही वैज्ञानिकही कारणं आहेत. तर तुळस ही औषधी वनस्पती आहे आणि ती मनुष्यासाठी आहे, औषधी आहे समजली जाते किंवा वापरली जाते. तसेच दुर्वा ही सुद्धा अतिशय सात्विक आणि लवचिक अशी वनस्पती आहे, त्यामुळे तिचा गणेशाच्या पूजेमध्ये उपयोग केला जातो. तर अशी आहे ही खरी कथा. तर तुम्हालाही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आणि तसं पाहिलं तर काही अपवाद आहेत. दक्षिण भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी तुळशीपत्र वाहिलं जातं. तर या गणेश चतुर्थीला आपण भक्ती, श्रद्धा आणि शुद्ध विचारांनी गणपतीची पूजा करूया. पहा, तुळस वाहा किंवा नका वाहू, पण मन मात्र पूर्ण भक्तीने वाहू द्या. तर अशी ही गणेश आणि तुळशीची कथा तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.